कर्नाटकातलं धर्मस्थळ एक प्रसिद्ध देवस्थान गेल्या दीड महिन्यांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडले. या देवस्थानच्या परिसरात शेकडो महिला आणि तरुणी बेपत्ता झाल्याचे, काहींवर अत्याचार करून त्यांची हत्या झाल्याचे आरोप झाले. यामुळं देवस्थानचे विश्वस्त वीरेंद्र हेगडे यांची चौकशी करण्याची मागणी सुद्धा व्हायला लागली. पण या सगळ्या आरोपांना कारणीभूत ठरला तो देवस्थानचा एक माजी सफाई कर्मचारी. मी शंभरपेक्षा जास्त महिलांचे मृतदेह धर्मस्थळच्या आसपास पुरले. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत मी हे काम केलं. मला मंदिर प्रशासनाकडून जबरदस्तीनं हे सगळं करायला भाग पाडण्यात आलं. मला या सगळ्याचा पश्चात्ताप झाल्यानं मी आता याबाबत आवाज उठवलाय, असं त्यानं पोलिसांना तक्रार देताना सांगितलं होतं. तसंच त्यानं हाडांचे काही अवशेषही पुरावे म्हणून पोलिसांना सादर केले. त्यामुळं या सफाई कर्मचाऱ्याला व्हिसलब्लोअर म्हटलं जाऊ लागलं. मग सुजाता भट नावाच्या एका साठ वर्षीय महिलेनं सुद्धा पुढे येत दोन हजार तीनमध्ये आपली मुलगी धर्मस्थळ इथून बेपत्ता झाली होती, तिची हत्या करून तिला पुरून टाकलं असावं अशी तक्रार दाखल केली. यामुळे हे सगळं प्रकरण देशभरात गाजलं. कर्नाटक सरकारनं या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एस I टीची स्थापना केली होती. पण सुजाता भट या महिलेनं आपल्या मुलीबद्दल केलेले दावेच खोटे असल्याचं तिनं दिलेल्या इंटरव्ह्यूमधून पुढं आलं. तर व्हिसलब्लोअर असलेल्या सफाई कर्मचाऱ्यालाच पोलिसांनी अटक केली. प्रत्येक वेळी वेगवेगळे ट्विस्ट आलेल्या या प्रकरणात आता एक मोठा आणि वेगळाच ट्विस्ट आलाय. तक्रारदार असलेला सफाई कर्मचारी खोटारडा असून त्यानं पैशांसाठी खोटे आरोप केले असावेत असे आरोप प्रत्यक्ष त्याची बायको आणि गावकऱ्यांनी केलेत. त्यामुळं धर्मस्थळवर करण्यात आलेले आरोप हा एक बनाव होता का अशी चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. या प्रकरणातला हा ट्विस्ट आहे काय, सफाई कर्मचारी आहे कोण आणि त्याच्याबद्दल कोणती माहिती समोर येते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. गेला महिना दीड महिना मास्क मॅन म्हणून हा सफाई कर्मचारी पोलिसांसमोर अनेक धक्कादायक खुलासे करत होता. एस I T कडून होत असलेल्या मृतदेहांच्या शोधासाठी या मास्कमॅननं पोलिसांना काही साईट्स दाखवल्या होत्या. त्यानुसार एस I T कडून सतरा ठिकाणी खोदकाम करण्यात आलं, पण त्यातल्या फक्त दोनच साईट्सवर हाडांचे अवशेष सापडले. बावीस ऑगस्टला एस I टीनं या मास्कमॅनची चौकशी केली आणि तेवीस तारखेला त्याला अटक करण्यात आली. हा या केसमधला सगळ्यात धक्कादायक ट्विस्ट होता. ज्यानं सगळ्यात आधी पुढे येऊन हे प्रकरण उजेडात आणलं त्यालाच अटक झाल्यानं याला वेगवेगळे अँगल दिले जाऊ लागले. पोलिसांनी या मास्कमॅनच्या अटकेची काही कारणंही कोर्टात सांगितली. खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्याच्या दाव्यांबद्दल कोणतेही ठोस पुरावे सापडले नाहीत. तसंच त्याच्या बोलण्यात अनेकदा विसंगती दिसली, त्यामुळं त्याच्यावरचा संशय वाढला. हा धर्मस्थळ आणि धर्मस्थळच्या विश्वस्तांच्या बदनामीचा कट असल्याचा संशय त्यानं पोलिसांना सादर केलेले पुरावे हे खोटे असल्याचंही तपासात आढळून आले. ह्याच सगळ्या कारणांसाठी आणि त्याची सखोल चौकशी करण्यासाठी त्याला अटक करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. तेव्हा सत्र न्यायालयानं मास्कमॅनला दहा दिवसांची एस I T कोठडी सुनावली. त्यानंतर इतके दिवस तोंडावर मास्क घालून फिरणाऱ्या मास्कमॅनची ओळख जगासमोर आली. CN Chinnayya असं त्याचं नाव आहे.
त्याच्याबद्दल त्याची पहिली बायको आणि गावकऱ्यांनी अनेक गंभीर आरोप केले. त्यामुळे या प्रकरणानं आता एक वेगळंच वळण घेतलंय. Chinnayya नक्की आहे कोण आणि त्याच्यावर केले जाणारे आरोप काय ते आता बघूयात. CN Chinnayya मूळचा कर्नाटकातल्या मंड्या जिल्ह्यातील चिक्कावाली गावचा रहिवासी. त्यानं फक्त तिसरीपर्यंत शिक्षण घेतलं आणि शाळा सोडली. नंतर तो असाच गावात भटकत राहायचा. त्याच्यामुळं त्याच्या घरच्यांची सुद्धा गावात बदनामी व्हायची. एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत तो गावात राहिला. त्यानं सुरुवातीला वीटभट्टीत काम सुद्धा केलं, पण नंतर त्याचा भाऊ धर्मस्थळला स्थायिक झाल्यानंतर Chinnayya त्याच्यासोबत धर्मस्थळला आला. तिथल्या मंजुनाथ स्वामी मंदिरात त्यानं सफाई कर्मचारी म्हणून काम करायला सुरुवात केली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्याचं नागमंगला इथं काम करणाऱ्या रत्नम्मासोबत लग्न झालं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुलं सुद्धा झाली. पण रत्नम्मा आणि चिन्नय्याचं लग्न फार काळ टिकलं नाही आणि दोन हजार सहामध्ये त्यांचा घटस्फोट झाला. आता याच रत्नम्मानं चिन्नय्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. ते आरोप नक्की काय ते बघूयात. रत्नम्मानं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार लग्नानंतर आम्ही दोघंही धर्मस्थळला गेलो. तिथं मंदिराचे विश्वस्त वीरेंद्र हेगडे यांनी आम्हाला एक घर दिलं आणि आम्ही तिथंच राहायला लागलो. Chinnayya मंदिरातला कचरा उचलण्याचं आणि नेत्रावती नदी परिसरातले टॉयलेट स्वच्छ करण्याचं काम करायचा. त्यासाठी त्याला तीन हजार रुपये पगार मिळायचा. पण Chinnayya मला खूप त्रास द्यायचा, मला मारहाण करायचा. त्याचे तामिळनाडूतल्या एका महिलेसोबत संबंध असल्याचं मला समजलं होतं. त्यामुळं तो मला नीट नांदवत नव्हता आणि त्याला माझ्यापासून वेगळं व्हायचं होतं. खोट्या कहाण्या रचून लोकांना फसवण्याची चिन्नय्याची जुनी सवय आहे. त्यानं आजवर असं करत अनेकांना गंडा घातलाय. त्याची मानसिक अवस्थाही ठीक नाहीये. घटस्फोटाच्या प्रोसेसमध्ये तर तो थेट कोर्टातही खोटं बोलला होता. नोकरी असताना सुद्धा आपण बेरोजगार असल्याचं सांगत त्यानं मला पोटगी द्यायला नकार दिल्याचं रत्नम्मानं सांगितलं. तसंच धर्मस्थळ प्रकरणात त्यानं केलेल्या आरोपांबद्दल बोलताना रत्नम्मा म्हणाली की मी त्याच्यासोबत सात वर्ष तिथं राहिले, पण त्यानं कधीही मला महिलांवरच्या अत्याचारांबद्दल किंवा हत्यांबद्दल सांगितलं नाही. तसंच आपण मृतदेह पुरण्याचं काम करतोय याचाही उल्लेख त्यानं कधी केला नाही. धर्मस्थळची प्रतिमा बदनाम करण्यासाठी त्यानं हा सगळा खोटा बनाव रचला असावा असे आरोप करून त्याला भरपूर पैसा कमवायचा असणार असं रत्नम्माचं म्हणणं आहे. चिन्नय्यावर त्याच्या गावकऱ्यांकडून सुद्धा असेच आरोप करण्यात आलेत. रत्नम्मासोबत घटस्फोट झाल्यानंतर त्यानं दोन लग्न केली, पण त्यातलं एकही लग्न टिकलं नाही. त्याची दुसरी बायको ही तामिळनाडूतल्या बन्नारी इथल्या सत्यमंगलम इथं राहणारी आहे. तिच्यासाठीच त्यानं रत्नम्माला सोडलं होतं, पण तिच्यासोबतही त्याचे वाद झाले. तिनं त्याच्याकडं पैशांची मागणी सुद्धा केली होती. तो आपल्या चिक्काबाली गावातल्या लोकांना धर्मस्थळच्या दर्शनासाठी मदत करायचा.
त्याने एकदा गावात साड्यांचं वाटपही केलं होतं. धर्मस्थळचे धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे यांच्याकडून या साड्या आल्या असल्याचं त्यानं आम्हाला सांगितलं होतं. तो महिलांचे दागिनेही चोरत असल्याची माहिती आमच्या कानावर आल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. चिन्नय्याच्या काही मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये वडिलांच्या निधनानंतर Chinnayya आपल्या भावासोबत धर्मस्थळला गेला आणि तिथं सफाई कर्मचारी म्हणून काम करायला लागला. दोन हजार चौदा मध्ये तो गावात परत आला तेव्हा त्याच्यासोबत त्याची तिसरी बायको होती, पण काही काळानं ती सुद्धा त्याला सोडून गेली. तो जेव्हा गावात आला होता तेव्हा ग्रामपंचायतीनं शासकीय जमिनीवर एक शेड मंजूर केली होती. त्या जमिनीवर सुद्धा स्वतःचा हक्क सांगण्याचा चिन्नय्यानं प्रयत्न केला. त्यामुळं गावकऱ्यांशी त्याचा वाद निर्माण झाला होता. त्यानंतर तो गाव सोडून निघून गेला आणि गेल्या वर्षी पितृपक्षाच्या वेळी काही काळासाठी तो परत आला होता. तो पैशांसाठी काहीही करू शकतो, खोटं बोलणं ही त्याची सवय आहे. त्यामुळं त्यानं धर्मस्थळवर केलेल्या आरोपांबद्दल आम्हाला कळलं तेव्हाच आम्ही हे सगळे खोटे आरोप असल्याचं म्हटलं होतं, अशी माहिती चिन्नय्याच्या गावकऱ्यांकडून देण्यात आली आहे. आता चिन्नय्यावरचे हे सगळे आरोप बघितल्यानंतर धर्मस्थळची आणि धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी हा सगळा बनाव रचण्यात आला का, चिन्नय्यानं कोणाच्या तरी सांगण्यावरून असे आरोप केले का, असेही प्रश्न निर्माण झाले. यावरून आता राजकीय आरोपांनीही सूर धरलाय. कर्नाटक भाजपनं यावरून सत्ताधारी काँग्रेस विरोधात मोठं रान उठवलंय. धर्मस्थळाला बदनाम करण्याचा हा प्रयत्न असून यामध्ये काँग्रेस सरकारचाही सहभाग आहे. सरकारनं प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन केली, पण पोलिसांनी आधी आरोप करणाऱ्या चिन्नय्याचं सगळं बॅकग्राऊंड तपासलं नाही. एस I T स्थापन करून काँग्रेस सुद्धा या कटाचा भाग असल्याचं स्पष्ट होतंय, असे आरोप राज्यातील भाजप नेत्यांकडून केले जात आहेत. त्यामुळं या सगळ्याचा सूत्रधार नक्की कोण आहे याची एन I A चौकशी करण्याची मागणी सुद्धा भाजपनं केली आहे. या मुद्द्यावरून भाजपनं राज्यात काही ठिकाणी मोर्चे सुद्धा काढलेत. त्यामुळे या प्रकरणात आता कर्नाटक सरकारवर सुद्धा आरोप व्हायला सुरुवात झाली आहे. एकंदरीतच धर्मस्थळचं हे प्रकरण आता एका वेगळ्याच वळणावर आलंय. CN Chinnayyaनं केलेल्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे की हा सगळा बनाव आहे? जर बनाव असेल तर या कटाचा मास्टरमाइंड कोण याचा शोध सध्या घेतला जातोय. त्यामुळं पोलिसांच्या तपासात अजून कोणती माहिती समोर येणार, नवीन ट्विस्ट कोडं सोडवणार, हे प्रकरण आणखीनच क्लिष्ट होणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.